गगनबावडा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेत जमीन, पिकं, घरं, जनावरं यांचं झालेलं प्रचंड नुकसान लक्षात घेऊन शासनानं तातडीनं पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी गगनबावडा तालुका सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यासाठी गेले होते. मात्र तहसीलदार तसंच संबंधित अधिकारी वर्ग कार्यालयात गैरहजर असल्यानं कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर काही ठिकाणी घरं आणि जनावरं बाधित होऊन बळीराजाला फटका बसलाय. त्यामुळे प्रशासनानं त्याचे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गगनबावडा तालुका सकल मराठा समाजानं केली आहे. मागणीचं निवेदन देण्यासाठी कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात गेले होते. मात्र कार्यालयात कुणीच उपस्थित नसल्याचं पाहून कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर प्रशासन दुर्लक्ष करतंय. रोज शेतकरी कार्यालयात चकरा मारतात, पण अधिकारी हजर नसतात. मग त्यांच्या समस्या कोण सोडवणार असा संतप्त सवाल यावेळी कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाचे संदीप पाटील, शिवाजी राऊत, सदन पाटील, नारायण माने, संदीप पाटील, शरद पाटील, रणजित पाटील, राजेश पाटील, प्रकाश पाटील, भिवाजी वरेकर, प्रकाश पडवळ, सचिन जाधव, संभाजी पाटील, योगेश काटकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.